हाय हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता येतोय अक्षय तृतीयेचा सण. तर त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या म्हणजे घरामध्ये लागणारी वस्तू म्हणजे सांजोऱ्या. तर सांजोऱ्या हा प्रकार आपल्याला अक्षय तृतीयेच्या वेळेस आपण करतो. तर आज मला पण बनवायचे आहे. तर त्याच्यासाठी मी इथे बघू शकता रवा घेतलेला आहे पावशेर आणि इथे वेलदोडे घेतलेले आहेत आणि इकडे गूळ घेतलेला आहे. तर आता पावशेर रवा मी इथे भाजून घेणार आहे आणि त्याच्यासाठी त्याच्यामध्ये मी पावशेर गूळ त्याचा पाक करणार आहे. गूळ पण मी पावशेरच वापरणार आहे. तर बघू शकता आता इकडे कढई गरम झालेली आहे आणि रवा इथे मी पावशेर काढून ठेवलेला होता पातेलीत. तर आता असं छान असं मस्त खमंग आपल्याला रवा इथे भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, आता थोडासा आपला रवा इथे मस्त असा भाजला गेलेला आहे. तरी अजून थोडासा भाजून घेणार आहे मी. आणि जेवढा आपण भाजला ना तेवढा सांजोरी पण आपली छान वाटते. तर थोडंसं लालसरच भाजायचं आणि गुळाच्या पाकमध्ये तर म्हणजे खूपच छान, साखरेपेक्षा गुळाच्या छान लागतात. आणि आता 2 दिवसावर आपला सण येऊन ठेपलेला आहे. तर आपल्याला पटकन आता मी पण आज म्हटलं चला आज स्वयंपाक वगैरे लवकर केला आणि त्यानंतर मग सगळी तयारी वगैरे पटकन आवरून घेतलं आणि म्हटलं चला आज आपल्याला तर बघू शकता फ्रेंड्स, छान असा मस्त आपला रवा इथे भाजला गेलेला आहे. बघू शकता मस्त असा कलर पण त्याचा बदललेला आहे आता. आणि मी आता एका ह्याच्यात काढून घेते. आणि त्याच्यात मी आधी भाजताना तूप वगैरे किंवा तेल काहीच मी वापरलेलं नाही आहे, कोरडाच मी भाजून घेतलेला आहे आधी. आणि बघू शकता आता इकडे मी 1 ग्लास पाणी घेतलेला आहे. ज्याकडे मी रवा भाजून घेतलेला त्याच्यातच मी पाणी घातलेलं आहे. आणि इकडे थोडा पावशेरच्या वरती गूळ घेतलेला आहे, कारण की आपल्याला पातळ थोडंसं असं पाक थोडा पातळ ठेवावा लागणार आहे. तर थोडंसं मी गूळ थोडा जास्त घेतलेला आहे. आता आपल्याला चांगला असं पाक पण जास्त असं कडक नाही करू द्यायचा, म्हणजे थोडासा असं हे राहू द्यायचा, पातळ राहू द्यायचा आहे. जास्त म्हणजे घट्ट काही करायचं नाही आहे त्याला. मी दाखवतेच तुम्हाला. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे आपला पाक रेडी झालेला आहे. आणि बघू शकता जसं घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि अशा प्रकारे तर मी पाण्यामध्ये वगैरे त्याच्यात काही चेक करत नाही आहे, मी असंच याच्यावर असं घेऊन घेते. आणि बघू शकता बोटावर आपल्याला फक्त एक तारी असा पाक व्हायला पाहिजे, बघू शकता तुम्ही. तर असा पाक इथे आपला तयार झालेला आहे आणि आता मी परात उलटून घेणार आहे. आता इकडे मी हे टाकून घेतलेला आहे रवा आणि आपल्याला लागता लागताच पाक ओतायचा आहे, कारण की जास्त आपलं बॅटर जास्त थंड म्हणजे घट्ट हे पण नको, पातळ पण नको व्हायला. तर बघू शकता अजून आपल्याला थोडंसं पाकाची गरज आहे, तर थोडा घातलेला आहे मी अजून. आणि हे थोडंसं मोजकंच करते, कारण की आता पहिल्यासारखं काही कोणी गोडधोड खात नाही, तर थोडंसंच हे कसं घागर वगैरे पुजायला लागतं, त्याच्यामुळे थोड्या करून घेते आणि ते तुमच्यासोबत मी ते म्हणजे शेअर करते. तर इकडे तेल टाकायचं मी विसरली, तर बघू शकता अर्धी पळी मी आता इथे तेल घालणार आहे. तेलाने काय होतं, रवा आपला मऊसूत होतो, सांजा छान बनतो आपला, तर त्याच्यामुळे थोडंसं तेल पण घालायचं. आणि साखरेचा जर बनवला ना तर तूप घालायचं, तर आणि याचा गुळाचा जर असला तर तेल घालायचं. तर बघू शकता छान असं मस्त आपलं इथे सांजा आपला तयार झालेला आहे. आणि मला तरी वाटतं थोडंसं अजून पाक घालायचा, कारण की थोडं थंड झाल्यानंतर तो जास्त हे नको व्हायला म्हणून थोडं, कारण की आपलं म्हणजे पाकामध्ये रवा फुलेल, तर त्याच्यासाठी थोडंसं हे बॅटर आपल्याला थोडं. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे मी वेलची पूड इथे एवढी घेतलेली आहे आणि आता मी घातलेली आहे. तर बघू शकता आता आपल्याला याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्यानंतर मी सांजोऱ्या करायला घेणार आहे. तर भेटते तुम्हाला आता मी. तर आता आपल्याला सांजा आपल्याला थोडं 1 तासपर्यंत तरी थंड होऊ द्यावं लागेल आणि मग त्यानंतर आपल्याला सांजोऱ्या त्यानंतर सांजोऱ्या वगैरे कशा बनवायच्या कसं नाही मी दाखवते तुम्हाला. तर थोड्या वेळाने भेटते. हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता काल मी तुम्हाला सांजा आपण बनवलेला होता. तर हे बघा मस्त असा मऊ झालेला आहे. आणि कालच्या दिवशी मी सांजोऱ्या वगैरे काही संध्याकाळी बनवल्या नव्हत्या, तर मी आता आदल्या दिवशी सांजा तयार करून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी आज मी करायला घेते. तर बघू शकता मस्त असा सांजा आपला इथे तयार झालेला आहे. बघू शकता छान असा मस्त रवेदार आणि मोकळा झालेला आहे. तर आता इकडे मैदा पण मी भिजून ठेवलेला होता आधीच, एक तास आधी मैदा भिजून ठेवला. आणि इकडे मी लावायला आता थोडं मैदा घेतलेला आहे, इकडे दूध घेतलेलं आहे बघू शकता. आणि इकडे आपली ही जी फिरकी असते ती फिरकी इथे मी घेतलेली आहे. तर आता मी सांजऱ्या करायला घेते. तर आता बघू शकता तुम्ही, आता मी दोन पाते इथे मी लाटून घेणार आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे मी 4 पाते लाटून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याच्यावर आणि छान असं मस्त हे करून घ्यायचं, दाबून घ्यायचं त्याला. तर आता इथे दूध मी लावून घेणार आहे. तर आता इथे दूध लावून घेते, बघू शकता. आणि आता आपल्याला हे जे पातं आहे ते याच्यावर आपल्याला झाकून द्यायचं आहे असं. आणि आता इकडचं पण मी याच्यावर झाकून देणार आहे. तर आता याच्या साहाय्याने मी आता ते कडेला मस्त कापून घेणार आहे आता इकडच्या बाजूने. आणि आता हे जे पीठ निघालेलं असतं ना, तर याची आपण नंतर बनवूया. तर बघू शकता तर बघा किती छान अशा मस्त इथे आपल्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत, मस्त अशा तयार झालेल्या आहेत. आणि आता थोड्या वेळाने मी अशा पूर्ण तयार करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला थोड्या वेळानंतर. हां, तर बघू शकता फ्रेंड्स, आता इकडे आपल्या सांजऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, छान अशा मस्त बघू शकता.
बस. बस का आजी? आजी बस. असं का?
दोन आकारामध्ये मी इथे बनवलेल्या आहेत, एक गोलमध्ये आणि ही निमिषाने बनवली समोसा आकाराची, बघू शकता.
बस.
आणि हे बघा, ही अशी एक गोल आकारामध्ये बनवली अशा प्रकारची. आणि आता इकडे गरम करायला तेल ठेवलेलं आहे, आता मी तळून घेणार आहे. ती टाका ते हळू, तेल गरम आहे. आणि इकडे एक आमचा बायला आलेला आहे, बघू शकता.
निघ ना ग. आहा.
तर तो केव्हाचा झोपलेला नाही आज, तो पण आम्हाला सांजोऱ्या बनवू लागत होता. थांब आता, नाही ते नको टाकू, थांब.
ते मी टाकून देतो व्हायला. अगं मला खायचे ना.
हा मग टाक, नंतर देते मी तुला. आण, मी हे तळून देते तुला.
हा. आणि हे बी तळून दे.
आण.
ते माझं आहे पण आहे.
नाही.
तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे मी 2-3 तळून घेतलेले आहेत आणि मग नंतर दाखवते तुम्हाला सगळं तळल्या गेल्यावर. तर बघू शकता फ्रेंड्स, आता आपल्या सांजोऱ्या इथे सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि एकदम छान आणि क्रिस्पी अशा झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला एक अशी हे करून दाखवते मी, फोडून दाखवते. तर एकदम छान मस्त क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता. आवाज पण येत असेल तुम्हाला. मस्त असं सांजोरी आपली तयार झालेली आहे आणि गुळाची सांजोरी एकदम छान लागते खायला. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि असंच नवीन एका व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. चला तर बाय.